राजू कदम तो हल्ला धुडकवतात. चेअरमन साहेब, पुढे जाऊनच बसा तुम्ही. अहो! संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक सगरे विजय झालेला आहे. शबाश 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 शबाश. आदलेवाले तोपावाले तोपा वाजवा. सगरे पैलवानच्या खांद्यावरती तो गदा द्या, विनंती आहे. सत्कार कार्यक्रम इथंच होणार आणि गावात एक रुपया दिला जाणार नाही. हो, इथं समोरच एकदा सचिनजी पाटील साहेब, सोमनाथजी रेड्डी साहेब आणि गावकरी मंडळीच्या शुभ हस्ते लगेचच इथं समोर सत्कार होईल.
पैलवानाला घेऊन स्टेजच्या समोर या. इथं सत्कार होणार आहे पैलवानाचा स्टेजच्या समोर. फेटेवाले फेटेवाले स्टेजच्या समोर यायचं. हा, थांबा जरा. गुलाली. पैलवानाचा सत्कार इथं स्टेजच्या समोरच होणार आहे. मारुती महाराज कारखान्याचे व्हाईस चेअरमन सचिनजी पाटील साहेब यांच्या हस्ते, तसेच लातूर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष सोमनाथ रेड्डी साहेब, तसेच
बाजावाले थांबा. दीपक सगरे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. कुणाला 500, 1000 इनाम द्यायचं असेल तर द्या. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसले से उड़ान होती है. आणि तो हौसला दीपक सगरेने दाखवून दिला. विजय झाला. त्याचा टाळ्या वाजवून एकदा जोरदार कौतुक करा. असं रंगलेल्या कुस्तीचं मैदान.
मागे सारखा, मागे सारखा, फोटो नीट काढू द्या. मागे सारखा, मागे सारखा.
दीपक भैया, थोडं थांबा दीपक, प्रमुख पाहुणे येत आहेत. थोडं तिकडे पलीकडे.
ए जरा मागे सारखा नीट.
गुलाल टाकू नका, विनंती आहे. मोठी ज्ञानवृद्ध वयोवृद्ध माणसं आहे आणि गदा सुपूर्द करताय सचिन पाटील साहेब, संत मारुती महाराज सहकारी कारखान्याचे चेअरमन सोमनाथ रेड्डी साहेब व कात्रे साहेबांच्या शुभ हस्ते.